प्रल्हाद गवळी मित्र परिवारातर्फे रविवार पेठेतील पावटे आळी येथील संत नामदेव चौकात या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मूर्ती वितरण प्रसंगी उद्योजक पुनीत बालन, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, मनसे नेते राजेंद्र वागसकर, अजय शिंदे, ॲडव्होकेट गणेश सातपुते, रणजित शिरोळे, आयोजक प्रल्हाद गवळी, साईनाथ चकोर, विक्रम लगड, विकास गवळी, नरेश देवकर, जीवन गायकवाड, गौरव गवळी, हेमंत कंठाळे, महेश चव्हाण, विशाल आदोल आदी उपस्थित होते. सध्या सगळीकडे सुंदर रंगांनी सजलेले विविध आकाराच्या गणपती बाप्पांच्या मोहात पडणाऱ्या मूर्ती दिसत आहेत, पण या मूर्तींची किंमत अनेकांना परवडणारी नसते. लहान मुलांचा देखील हट्ट असतोच की मोठी बाप्पाची मूर्ती हवी. या गोष्टींचा विचार करत प्रल्हाद गवळी मित्र परिवारातर्फे या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. मनसेचे शहर संघटक प्रल्हाद गवळी यांनी रविवार पेठेत हा उपक्रम राबवला आहे. यंदा सात हजार गणेश मूर्ती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्ती असून नागरिकांनी मूर्तीची किंमत ठरवून कलशामध्ये ती रक्कम टाकायची आहे. कोविड काळापासून मूर्ती आमची किंमत तुमची या उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. उपक्रमाचे यंदा चौथे वर्ष आहे. या उपक्रमाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
करोनाच्या काळामध्ये लोकांकडं गणपतीला पैसे नव्हते आणि करोनामध्ये आम्हाला दहीहंडीला परवानगी नसल्यामुळं दहीहंडीला आमचे पैसे वाचले होते. त्या कार्यक्रमाचे पैसे कुठेतरी खर्च करण्यापेक्षा आपल्या भागातील बालगोपाळांना गणपती घ्यायचे, परंतु पैसे नाही आहेत असं आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही हा कार्यक्रम चालू केला होता आणि त्याचा आनंद आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की आम्ही ठरवलं की दरवर्षी हा कार्यक्रम घ्यायचा. त्यामुळं हा सलग चौथं वर्ष आहे. आम्ही दहीहंडी न करता, कोणताही बाकीचा स्पीकरवर खर्च न करता ते सगळे पैसे आम्ही गणपतीला खर्च करतो आणि आमच्या भागातील होतकरू लोकं आहेत चांगली, त्यांच्या बालगोपाळांना आम्ही मोठे मोठे गणपती द्यायचा आमचा प्रयत्न आहे.
किती पहिल्या वर्षी तुम्ही सुरुवात केली तेव्हा किती गणपती दिले, आता किती गणपती दिले?
पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा चालू केले त्या वर्षी आमचे बावीसशे तेवीसशे गणपती गेले होते. त्याच्यानंतर तो आकडा डायरेक्ट डबल होत गेला. आत्ता आमच्याकडे पाच ते साडेपाच हजार गणपतीची संख्या आहेत.